नमस्कार, मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. काल होता रविवार, सुट्टीचा दिवस आणि असा वेळ भेटत नाही, त्यामुळे संडेला एक दिवस वेळ असतो, म्हणून म्हणलं आज देवीच्या दर्शनाला जाऊया. आम्ही दरवर्षी ह्या चतुरशृंगी मातेच्या दर्शनासाठी येत असतो. तर ह्यावेळेस मात्र काय झालं, खूपच लाईन होती आणि माझ्यासोबत माझे सासू सासरे होते. सासूबाईंना थोडा पायाचा प्रॉब्लेम आहे, त्यांना जास्त वेळ लाईनमध्ये उभं राहता येणं पॉसिबल नाही आहे आणि आम्हाला दोन तीन देवींच्या दर्शनासाठी जायचं होतं. त्यामुळं मग आम्ही काय केलं, खाली खाली जे आहे तिथूनच मुखदर्शन घेतलं, तिथूनच पाया पडलो देवीच्या. कारण लाईन लावली असती तर तीन ते चार तास गेले असते, कारण पास घेऊनसुद्धा लोकांना दीड ते दोन तास पास घेऊनसुद्धा लागत होते. त्यामुळं मग विचार केला की आता खालूनच मुखदर्शन घेऊयात. इथे घरातमधून जे पीठ मीठ आपण आणतो जोगव्यासाठी, ते इथं ह्या खाली ताई बसल्या होत्या, तिथं देवीचा फोटो वगैरे ठेवला होता, तिथेच त्यांना आम्ही तिथं पीठ मीठ दिलं. आणि मग आता आम्ही पुण्यातील जी भवानी पेठ आहे, भवानी मातेचं मंदिर, तिथे जाणार होतो. तो बघा हा चतुरशृंगी मातेचा परिसर आहे. तर एवढी लाईन ही तुम्हाला दिसते ना या साईडला, ही सगळी लाईन आहे एवढी, अगदी म्हणजे दरवाजापर्यंत, मुख्य प्रवेशद्वार आहे तिथपर्यंत लाईन होती. आणि ही डबल लाईन होती, सिंगल लाईन पण नव्हती, डबल टिबल लाईन होती. तर मग विचार करा एवढ्या लाईनसाठी थांबायला किती वेळ लागला असता. त्यामुळं माझा नाईलाज झाला, मला जास्त वेळ थांबता नाही आलं इथे. आणि खालूनच दर्शन घेऊन आम्ही मग आम्ही भवानी पेठेत भवानी मातेच्या दर्शनासाठी गेलो. इथं थोडीफार खरेदी केली, मुलासाठी खेळणी घेतली. छोटा मुलगा आहे, त्यांनी हट्ट केला, त्याला खेळणी इथून घेतली बघा. तर रविवार असल्यामुळे, सुट्टीचा वार असल्यामुळे आज खूपच गर्दी होती. तर नवरात्रीमध्ये इथं असे स्टॉल वगैरे लावलेले असतात आणि ब बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल असतात इथे. तुम्हीसुद्धा जर पुण्यात असाल आणि ह्या मंदिरात येत असाल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तर दरवर्षी येत असते, कारण मला मातेचा खूपच अनुभव आलेला आहे. दरवर्षी आम्ही येत असतो, अगदी न चुकता येतो. तर आता आपण पुण्यात भवानी पेठेत आलो आहे बघा. इथे ही भवानी मातेचं मंदिर आहे, खूप पूर्वीचं मंदिर आहे हे. तर इथे पण खूपच गर्दी होती, त्यामुळं इथे पण एवढ्या लाईनमध्ये थांबता येणं शक्य नव्हतं. मागच्या साईडने मुखदर्शन घेतलं. इथेही सुंदर अशी रांगोळी काढलेली होती बघा. आणि ही आतमधल्या साईडची बघा लाईन आहे. तर इथून तुम्हाला इथे मुखदर्शन घेता येतं देवीचं. समोर जे आहे ते देवीचा गाभारा आहे. तर इथे दर्शन घेतल्यानंतर आम्ही गेलो सारसबागेमध्ये. तर हे आहे महालक्ष्मी मंदिर, खूपच सुंदर म मंदिर आहे हे आणि खूप छान सजावट केलेली होती. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.